नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, PM Kisan व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भातला नवीन GR आलेला आहे आणि या GRचा शेतकऱ्यावर नेमका काय परिणाम होणार आहे तर याची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ सगळ्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळून येईल की या GR मुळे काय परिणाम होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो GR. तर बघा शेतकरी बांधवांनो, जो काही GR आलेला आहे तर तो आजच आलेला आहे आणि या ठिकाणी दिसतंय आपल्याला 13 डिसेंबर 2024 ला, म्हणजे नुकताच दुपारी हा GR publish झालेला आहे. आणि या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे त्या अगोदर बघूया आपण, आणि पुढे ज्या काही गोष्टी आहे तर त्याचा आपल्यावर चांगला किंवा वाईट काय परिणाम होणार आहे तर त्याचं सुद्धा अनालिसिस आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर बघा या ठिकाणी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आवश्यक असलेल्या 411 मनुष्यबळांच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्याबाबत. म्हणजे आता या योजनेची जी काही अंमलबजावणी होणार आहे तर ती बाह्य यंत्रणेद्वारे केली जाणार असल्याबाबतचा हा GR आलेला आहे. आणि मित्रांनो, हा जो GR काढलेला आहे तो कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांनी काढलेला आहे. आणि या GR मध्ये नेमकं पुढे काय म्हटलेलं आहे अगदी मोजक्यामध्ये आणि आपल्यासाठी जे काही आवश्यक गोष्टी आहे त्याच आपण बघणार आहोत. पूर्ण GR आपण वाचत बसणार नाही. तर बघूया पुढे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत उत्तर प्रदेश या राज्यानंतर नोंदणीकृत लाभार्थ्यांची सर्वाधिक संख्या असलेले महाराष्ट्र हे राज्य देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे केंद्र शासनास प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची महाराष्ट्र राज्यात प्रभावी अंमलबजावणी होणे अभिप्रेत आहे. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे की देशामधील महाराष्ट्र हे दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे की ज्यामध्ये जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी या योजनेसाठी अर्ज केलेला आहे आणि त्या योजनेचा ते लाभ घेत आहेत. आणि देशातील पहिलं जे काही राज्य आहे तर ते उत्तर प्रदेश आहे. तर त्यासाठी या योजनेची महाराष्ट्रामध्ये प्रभावी अंमलबजावणी होणे अभिप्रेत आहे, म्हणून या ठिकाणी हा GR काढण्यात आलेला आहे. तर त्यानंतर पुढे बघा मित्रांनो की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंमलबजावणीबाबत केंद्र शासनाकडून वेळोवेळी आढावा घेतला जातो. तथापि किमान मनुष्यबळाच्या अभावी योजना अंमलबजावणीमध्ये विपरीत परिणाम झाल्याने स्वयंनोंदणीकृत लाभार्थींना मान्यता प्रदान करणे, पोर्टलवरील विविध दुरुस्त्या अभावी लाभापासून वंचित लाभार्थी eKYC प्रमाणीकरण, बँक खाती आधार संलग्न करणे, भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत करणे, लाभार्थ्यांची भौतिक तपासणी करणे, चुकीने अपात्र केलेल्या लाभार्थ्यांना पात्र करणे, मयत लाभार्थ्यांची पोर्टलवर नोंदणी करणे. त्यानंतर पुढे बघूया आपण, मयत लाभार्थ्याच्या वारसाची नव्याने नोंदणी करणे, स्वयं नोंदणीकृत लाभार्थ्यांना तपासणी अंती मान्यता प्रदान करणे किंवा नाकारणे याबाबतची प्रलंबित असल्याने केंद्र शासनाकडून वेळोवेळी नाराजी व्यक्त केली जात आहे. सदर दोन्ही योजनांच्या कामाची व्याप्ती व प्राथमिकता पाहता तसेच क्षेत्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेली पदे विचारात घेता योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा, तालुका स्तरावर आवश्यक असलेल्या 411 मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्याच्या प्रस्तावास मान्यता देण्याच्या विनंती संदर्भ क्रमांक 3 च्या पत्रान्वये संचालक विस्तार व प्रशिक्षण यांनी केली होती आणि त्यानुसार या GR नुसार या ठिकाणी मान्यता पण देण्यात आलेली आहे. म्हणजे ही जी काही बाह्य यंत्रणा आहे तर यांना मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपल्याला समजून घ्यायचं आहे. बघा, जर आपण की महाराष्ट्र गव्हर्नमेंटने असं ठरवलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि शेतकरी महासन्मान निधी योजनेची योग्य प्रकारे आणि प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी बाह्य यंत्रणेद्वारे हे काम देण्याचे ठरवलेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये होऊ शकते की गव्हर्नमेंटवर बराचसा ताण आलेला आपल्याला दिसून येतोय. म्हणजे या ठिकाणी बरेच जे काही लाभार्थी आहेत तर त्यांचे eKYC प्रमाणीकरण करणे, बँक खाते आधार संलग्न करणे व इतर जे काही कामे आहे तर ते तपासण्यामध्ये जास्त वेळ जात असल्यामुळे आणि गव्हर्नमेंटकडे कर्मचारी कमी असल्यामुळे ही कामे प्रभावीपणे होत नाही, त्यामुळे केंद्र सरकारने नाराजी व्यक्त केलेली आहे. यासाठी या योजनेची अंमलबजावणी प्रभावी व्हावी म्हणून या ठिकाणी बाह्य यंत्रणेकडे या योजनेचा कारभार देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी काय होणार आहे की ठीक आहे, गव्हर्नमेंटने स्वतःची जबाबदारी झटकण्यासाठी या ठिकाणी बाह्य यंत्रणेकडे हा कारभार या GR नुसार देण्याचे ठरवलेले आहे. परंतु यामध्ये काय होणार आहे की जे शेतकरी बांधव आता याच्या अगोदरपासून त्यांना योग्य प्रकारे लाभ मिळत आहे, तर त्यांना आता ह्या सगळ्या सेवा ज्या आहे तर ह्या सेवा प्राप्त करून घेण्यासाठी म्हणजे eKYC प्रमाणीकरण करायचे असेल, बँक खाते आधारशी संलग्नीकरण करायचे असेल, त्यानंतर लाभार्थ्यांची भौतिक तपासणी करायची असेल, लाभार्थ्यांची पोर्टलवर नोंद करायची असेल, तर या सगळ्या संदर्भात आता ज्यावेळेस बाह्य यंत्रणेकडे शेतकरी बांधव जाणार आहे तर त्यांना अतिरिक्त पैसे मोजावे लागणार आहे. कारण आपल्या शेतकरी बांधवांनो, आपल्याला माहिती आहे की बाहेरच्या कोणत्याही इंटरनेट कॅफे असेल किंवा ई सेवा केंद्र आहे, तर या केंद्राकडे गेल्यानंतर आपल्याला ही सगळ्या कामासाठी पैसे द्यावे लागतात. त्यामुळे आता आपला खर्च वाढणार आहे, कारण जी बाह्य यंत्रणा असणार आहे तर ती वेळोवेळी आपल्याला कोणताही फॉर्म भरायचा असेल, eKYC करायचा असेल किंवा इतर कोणत्याही गोष्टी करायच्या असेल तर यासाठी मात्र आता आपला खर्च वाढणार आहे, आपल्याला जास्तीचे पैसे मोजावे लागणार आहे. जरी शासनाचं या ठिकाणी म्हणणे आहे की बुवा ही या योजनेची प्रभावी अंमलबजावणी होत नाही, परंतु या ठिकाणी आता ही सगळी कामे करण्यासाठी जी कामे बाह्य यंत्रणेकडे या GR नुसार सोपवण्यात आलेली आहे, तर त्यामुळे शेतकऱ्यांना आता जास्तीचे पैसे मोजावे लागू शकतात. त्यामुळे या ठिकाणी शेतकरी बांधवांचा आर्थिक लॉस होऊ शकतो किंवा त्यांना जास्तीचे पैसे द्यावे लागू शकतात. तर त्यामुळे या दोन्ही दृष्टिकोनातून जर पाहिलं आपण तर शेतकरी अगोदरच मेटाकुटीला आलेला आहे आणि त्यातच आता हे जे काही प्रायव्हेटायझेशन सगळं सुरू झालेलं आहे, तर त्यामुळे निश्चितच या GR नुसार शेतकऱ्यांना अजून एक त्रास होणार आहे. त्यामुळे आता इथून पुढे नेमकं ही बाह्य यंत्रणेद्वारे सेवा कशी उपलब्ध करून दिल्या जाणार आहे किंवा पुरवली जाणार आहे, तर ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद.